हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरी चरणी, स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मी तसं छान तुमच्यासाठी घेऊन आले आहे. आणि देवीचं सगळं काही आपण करत असतो, आपल्या कुलदेवतेचं सगळं काही करत असतो, देवपूजा पाठ करत असतो, तर नामस्मरण करत असतो. तर हे सगळं काही आपण करत असताना आपल्या मंगळवारी, शुक्रवारी आपण छान आपल्या श्रीयंत्राचं कुंकुमवाचन सुद्धा केलं पाहिजे. तर आपल्या घरामध्ये श्रीयंत्र हे असलं पाहिजे. आता तुम्हाला माहिती असेल, कोणाला माहिती नसेल तर मी तुम्हाला दाखवते की श्रीयंत्र कसं असतं. तर श्रीयंत्र हे असं असतं, हे बघा. जेव्हा ठेवतो पूजा करताना किंवा देव्हाऱ्यात, तर ही ही समोरची रेषा आहेत ना, एक सलग सरळ रेषा आहेत, ती आपल्या समोर आलं पाहिजे. म्हणजे देवाच्या इथे ठेवताना पण असं ठेवायचं आणि हे आपल्या समोर आलं पाहिजे, ही स्ट्रेट सरळ रेष. तर अशा प्रकारे ही श्रीयंत्र असतं. तर हे बघा, तर आता तुम्हाला श्रीयंत्र काय कसं असतं हे दाखवलं आहे आणि माझ्या ताईंना, मैत्रिणींना, बऱ्याच जणांना माहितीसुद्धा असेल, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी हा मी व्हिडिओ घेऊन आले. आणि हे श्रीयंत्र आपल्या देवाऱ्यात असलंच पाहिजे. नसेल तर तुम्ही आणा आणि नसेल तर आता जरी नसेल ना तुमच्याकडे तरी तुम्ही आपल्या कुलदेवताचा टाक असेल किंवा मूर्ती असेल तर त्यांच्यावर सुद्धा तुम्ही कुंकुमवाचन करू शकता. अन्नपूर्णा देवी माता आहे आपली, तिच्यावर सुद्धा श्रीयंत्रावर जसं कुंकुमवाचन करतो तसं आपण अन्नपूर्णा आईवर सुद्धा करू शकतो. अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही आपल्या घरात असलीच पाहिजे. फोटोवर सुद्धा करू शकतो किंवा काही नसेल तर सुपारीवर सुद्धा त्या कुलदेवतेच्या नावाने ठेवून आपण कुंकुमवाचन करू शकतो. तर श्रीयंत्र म्हणजे काय? तर श्रीयंत्र हे आपल्या महालक्ष्मी आईचं आणि विष्णू देवताचं स्थान आहे. ते स्थान श्रीयंत्र जर आपल्या घरामध्ये असेल ना, आपल्या देव्हाऱ्यात असेल तर आपली महालक्ष्मी आई आपल्या घरातून जाणार नाही, सदैव तिचा घरात आपल्या वास राहील. आणि हे त्यांचं वास खरंच असणं जरुरीचं आहे, कारण आपल्या महालक्ष्मी आईचं सतत आपल्या घरात वास राहणं म्हणजे त्याच्यासाठी खूप काही करावं लागतं. तसंच ह्या श्रीयंत्रांची पूजा करावी लागते मंगळवारी किंवा शुक्रवारी आणि पौर्णिमाला तुम्ही हे कुंकुमवाचन करू शकता. हे कुंकुमवाचन केल्याने खूप आपल्या घरात छान सुख, शांती आणि सगळं काही आपल्या मनासारखं होतं. घरातल्या अडचणी दूर होतात, दुःख दारिद्र्य दूर होतं.
खूप अडचणी दूर होतात. तर श्रीयंत्र घरात जर नसेल ना तर तुम्ही नक्की आणा आणि श्रीयंत्रावर कुंकुम वाचन किंवा आपण आपल्या कुलदेवतावर कुंकुम वाचन कसं करायचं हे तुम्हाला दाखवते. तर श्रीयंत्रावर कुंकुम वाचन कसं करायचं, तर आपण ह्या बोटाने आणि ह्या बोटाने जसं आपण कुंकू हळद कुंकू ह्या बोटाने लावत असतो देवाला, तसंच त्या पद्धतीने ही तीन बोटं वरती आणि ह्या बोटाने आपण कुंकू असं अभिषेक करायचा असतो, म्हणजे कुंकू वाहायचं असतं. श्रीयंत्रावर कुंकुम वाचन करत असताना आपण देवीचं नामस्मरण करायचं. नवनव मंत्र आहे किंवा श्रीसुक्तम आहे, सगळं काही मंत्र आहे. श्रीसुक्तमचं तुम्ही 16 वेळा मंत्र म्हणू शकता. तर हे सगळं काही खूप छान असतं आणि हे सगळं केल्याने आपल्या घरामध्ये खरंच खूप खूप भरभराट होते. सुख शांती हे महत्त्वाचं आहे. तर आपल्या घरात पैसाच जितका महत्त्वाचा आहे ना, त्या पैशाच्या अगोदर आपल्या घरामध्ये सुख शांती आणि समाधान ह्या तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात. त्याच्यामुळे हे सगळं काही केल्याने आपल्या घरात देवीचा सतत वास राहील, ती देवी आपल्या घरातून कधीच जाणार नाही. त्याच्यासाठी कुंकुमवाचन, श्री यंत्रावर कुंकुमवाचन किंवा सगळ्या गोष्टी प्रसन्न होण्यासाठी, आपल्या देवी प्रसन्न होण्यासाठी कराव्या लागतात. तर आता श्रीयंत्र हे कुंकुमवाचन हे कोणीही करू शकतं. कोणी करू शकतं म्हणजे मुलींनी, कुमारिका मुलींनी करू शकतो, आपल्या स्त्रियांनी करू शकतो. तर फक्त मुलींनी जर करायचं असेल ना तर हातात बांगड्या किंवा छानसा ड्रेस हे सगळं करायचं, घालायचं आणि त्याच्यानंतर कुंकुमवाचन करायचं. किंवा स्त्रियांनी करायचं असेल तर साडीच घालून कुंकुमवाचन करायचं असतं, ड्रेसवर नका करू. साडी घालून छान असं कुंकुमवाचन करायचं. हातात छान बांगड्या घातल्या पाहिजेत, बांगड्या, मंगळसूत्र, जे काही स्त्रीचे अलंकार असतात ते घालून छान आपण देवांची पूजा केली पाहिजे. कुंकुमवाचन करताना हे गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
श्रीयंत्र हे आपल्या देवीचं
महालक्ष्मी आईचं आपल्या स्थान आहे, विष्णू देवताचं स्थान आहे आणि ते आपल्या घरात असलं, त्यांची सतत पूजा असली तर आपल्या घरातून महालक्ष्मी कधीच जाणार नाही आणि सतत आपल्या घरात त्यांचा वास राहील. तर त्याचबरोबर आता मी कमळगठ्ठ्याची माळ आहे, तर हे बघा, हे कमळांच्या बियापासून बनलेली ही कमळगठ्ठ्याची माळ आहे. ती आपण श्रीयंत्रावर ठेवायची आहे, ती ठेवून त्यांची पूजा करायची आहे. तर सतत ही मंगळवारी, शुक्रवारी ह्याची खरोखर पूजा करा. पौर्णिमा हा दिवस खूप चांगला असतो, त्या दिवशी तुम्ही कुंकुमवाचन नक्की करा. खरंच घरामध्ये खूप खूप छान बरकत येईल, सगळ्यांचे दुःख दारिद्र्य दूर करतील देवी आपली आई. आणि आपल्या देवींचा आपल्या घरामध्ये सतत वास राहण्यासाठी, तिचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहण्यासाठी हे करणं जरुरीचं आहे. तर मी श्रीयंत्राचं कुंकुमवाचन करणार आहे, तर तुम्हाला दाखवते, चला.
कुंकुमार्चन करत असताना सर्वात प्रथम आपण एक पाट घ्यावा आणि त्याच्यावर लाल कपडा अंथरून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याच्या तामणामध्ये तुम्ही तांदळाची अशी रास काढली तरीसुद्धा चालेल किंवा तांदळावरच आपण श्रीयंत्र ठेवायचं असतं, तर ते असं मी तांदळावर श्रीयंत्र ठेवलेलं आहे. कुठलीही पूजा करताना आपण पहिला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा असतो, तर त्याचप्रमाणे मी आता कुंकुमार्चन करणार आहे, त्याच्यामुळे दिवा प्रज्वलित करून घेते. त्यानंतर आपण हळद कुंकू, फूल, अक्षता, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून छान आता पूजा करून घेणार आहोत. त्यानंतर खडीसाखर किंवा आपण जो खीर वगैरे केलं असेल ना तरीसुद्धा चालेल, त्याचा गोड असा छान प्रसाद आपण दाखवायचा आहे. कुंकुमार्चन करत असताना मधली दोन बोटे आणि अंगठा या तीन बोटांनी आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तर आता पूजा करताना लक्ष्मी प्राप्तीसाठी कुंकुमार्चन करताना जे काही मंत्र म्हणायचे आहे किंवा श्री सुक्तमचं मंत्र पठण करायचं आहे, ते कसं करायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम आपल्याला श्री स्वामी समर्थ मंत्र जप हा 11 वेळा म्हणायचा आहे. श्री स्वामी समर्थ नमो नमः, श्री स्वामी समर्थ नमो नमः, श्री स्वामी समर्थ नमो नमः. अशा पद्धतीने श्री स्वामी समर्थ मंत्र जप केल्यानंतर विष्णू गायत्री मंत्रांचा जप आपण 16 वेळा म्हणायचा आहे. त्याच्यानंतर विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे. तर विष्णू गायत्री मंत्र म्हणजे ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात असे म्हटल्यानंतर एकदा नमो नमः असं म्हणावे. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात नमो नमः असे म्हणावे. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळा म्हणावे. लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणजे ओम महालक्ष्मेय विद्महे विष्णू पत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात नमो नमः. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात नमो नमः. त्यानंतर नवार्णव मंत्र 16 वेळा म्हणायचा आहे. नवार्णव मंत्र म्हणजे ओम ऐ ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे आणि त्याच्यानंतर नमो नमः असं म्हणावं. ओम ऐ ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः. तर असे हे सगळे मंत्र जप करत असताना सगळ्यात शेवटी नमो नमः असं म्हणावं. तर आता मी ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण सगळं काही 16 वेळा म्हणायचं असतं, तर ते मी दाखवलं नाही, कारण व्हिडिओ आपला खूप लाँग होईल आणि खूप वेळ जाईल. त्याच्यामुळे तुम्हाला असं करत असताना तुम्ही प्रत्येक व्यवस्थित मंत्र म्हणत असताना शेवटी नमो नमा असं म्हणा. नवनव मंत्र म्हणून झाल्यानंतर त्याच्यानंतर श्रीसुक्तम आपल्याला एक वेळा म्हणायचं आहे. श्रीसुक्तम म्हणत असताना आपल्याला कमलात्मक मंत्रसुद्धा म्हणायचा आहे आणि असं म्हणून श्रीसुक्तम म्हणायचं आहे. म्हणजेच श्रीसुक्तमच्या प्रत्येक ओळीनंतर ओम श्री ह्रीं श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमो नमः नमो नमः असं म्हणावे. हरि ओम हिरण्यवर्णी हरिणी सुवर्णरजस्रजाम चंद्रा हिरण्यलक्ष्मी जातो वेदमावह. श्री स्वामी समर्थ. ओम श्री ह्रीं श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमो नमः. ताम आवह जातो वेदो लक्ष्मी मनपागमिनीम यस्य हिरण्यविधेय गामश्वपुरुषानगहम. श्री स्वामी समर्थ. ओम श्री ह्रीं श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमो नमः. असं श्री सुक्तम म्हणत असताना प्रत्येक ओळीच्या नंतर कमलात्मक मंत्र म्हणत म्हणत कुंकुमवाचन करावे. हे कुंकुमवाचन फलश्रुतीपर्यंत करायचं आहे. नंतर हात जोडून फलश्रुती म्हणावे. फलश्रुती म्हणत असताना कुंकुमवाचन करायचं नाही. त्यामुळे श्री यंत्रावर कुंकुमवाचन लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी सेवा आहे. त्यामुळे तुम्ही नक्की नक्की हे कुंकुमवाचन करत जावा.
कुंकुमवाचन करताना देवीचं नामस्मरण करायचं आहे आणि तुम्हाला येत नसेल श्री सुक्तम म्हणायला तर ते प्राकृत भाषेत असतं, संस्कृत भाषेत असतं, पण मी तर म्हणेल तुम्ही संस्कृत भाषेतच म्हणा, ते खूप छान आहे आणि म्हणत म्हणत तुम्हाला सवय होऊन जाईल. मला अजून एक सांगायचं म्हणजे कुंकुमवाचन करून झाल्यावर ते कुंकूचं काय करायचं, तर ते कुंकू आपण एका डब्यामध्ये भरून ठेवायचं आणि ते कुंकू आपण रोज आपल्याला, मुलांना आणि घरातल्या कुटुंबांना ते लावायचं.
तर अशा पद्धतीने श्रीयंत्रावर कुंकुम वाचन माझं करून झालेलं आहे आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर तुम्ही नक्की मंगळवारी, गुरुवारी, शुक्रवारी आणि पौर्णिमा असेल त्या दिवशी श्रीयंत्रावर आपण कुंकुमवाचन करायचं आहे. आणि आता पौर्णिमासुद्धा येत आहे, तर ह्या पौर्णिमेला तुम्ही नक्की नक्की करा, त्याने खूप छान अशी प्रभावी ही सेवा आहे. तर चला व्हिडिओचा इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.